की उच्चातल्या उच्च स्वर्गाला विचारलं की या पृथ्वी तलावारचा श्रेष्ठ माणूस कोण आहे, तर अगदी तसबीह म्हणजे जी स्मरणी असते त्याच्यातल्या ह्याच्यातनं सुद्धा आवाज येईल की अफजल अफजल वगैरे आहे असं म्हणून. अर्थात ही त्याची गैरसमजूत होती की शिवाजीराजांनी त्याला ठोकला, दहा मिनिटात ठोकला त्याला. हे दोन अगदी वेगळे विषय वाटतील, एक इतिहास आणि दुसरं म्हणजे बिझनेस मॅनेजमेंट हा. परंतु त्यात फार मोठा एक दुवा आहे आणि तो दुवा असा आहे की तुम्ही मॅनेजमेंटची या ऑक्सफर्डची डिक्शनरी जर का काढली बिझनेस आणि मॅनेजमेंटची, तर त्यातल्या ज्या टर्म्स आहेत त्या बहुधा बॅटलफील्डवरनं आलेल्या आहेत. तुम्ही लॉजिस्टिक्स म्हणा, करेज असं म्हणा, लीडिंग बाय एक्झाम्पल म्हणा, हे प्रिन्सिपल्स चिरंतन असतात, they are timeless. परंतु तुमचे वेपन्स बदलतात दरवेळेला. पूर्वी काय असेल, ढाल तलवार असेल, आता काय पॅट्रियट बिट्रियट वगैरे मिसाईल झालेली आहेत. तुम्ही आदिलशाही फरमानं जर का पाहिली तर अफजल खानाचा उल्लेख करायच्या आधी त्या शिक्क्यातला सगळा मजकूर वाचतात आणि तो असा आहे, गर अर्ज फजल फुजला फजल अफजल अझहर मलके बजाय तस्बीह आवाज आयत के अफजल अफजल. की उच्चातल्या उच्च स्वर्गाला विचारलं की या पृथ्वी तलावारचा श्रेष्ठ माणूस कोण आहे, तर अगदी तसबीह म्हणजे जी स्मरणी असते त्याच्यातल्या ह्याच्यातनं सुद्धा आवाज येईल की अफजल अफजल वगैरे आहे असं म्हणून. अर्थात ही त्याची गैरसमजूत होती की शिवाजीराजांनी त्याला ठोकला, दहा मिनिटात ठोकला त्याला त्यांनी. म्हणजे एक इम्पोस्टर शिवाजी महाराजांनी वापरलेला आहे, तो इथं वापरू शकत होते कारण अफजल खानाची ताकद सगळ्यांना माहिती होती. पण तसं न करता स्वतः शिवाजीराजे गेले आणि स्वतः स्वहस्ते त्यांनी अफजल खानाला मारला. आणि याच्यामुळे अनेक लोक शिवाजी महाराजांच्याकडे आले. शिवाजीराजांच्याकडे बघायची दृष्टी लोकांची बदलली आणि त्याच्यासाठी लीडिंग बाय एक्झाम्पल हा जो प्रकार असतो की स्वतः त्यांनी करून दाखवलं. त्याच्यात शिवाजीराजांनी दोन बजेट्स मांडलेली आहेत. एक लाख पंच्याहत्तर हजार होनांचं एक आहे की प्रत्येक किल्ल्याला काय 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 खर्च कसा करायचा. त्यांचे सगळे लोक आले म्हणाले एवढे पैसे कुठनं आणायचे, तर शिवाजीराजे म्हणाले तुम्ही फक्त काम करा, किल्ले मजबूत करा, पैसे कुठनं आणायचे ते मी बघतो ना, आहे ना सुरत बिरत सगळं आपल्यासाठी ठेवलेलं आहे सगळं. शिवाजीराजांनी सुरत ज्या वेळेला लुटली त्यावेळेला ब्लूप्रिंट होता त्यांच्याकडे अख्खा बहिर्गीनं आणलेला, कुणाकुणाकडं काय काय मटेरियल आहे ते सगळं दिलेलं होतं ते काय. शिवाजीराजांनी पहिल्यांदा पाच हजार घोडी नेली होती आणि प्रत्येक त्या घोड्याबरोबर एक रिकामं घोडं होतं की लूट टाकून वेगाने परत यायचं म्हणून. पण नंतर सहा वर्षात शिवाजीराजांना मोगलांचा अंदाज आला, त्यांची एकूण ताकद, त्यांच्या एकूण वेग बीग सगळ्याचा अंदाज आल्यामुळे शिवाजीराजे सत्तर साली बैल घेऊन गेले तिकडं सुरतेला.
आणि मग ते परत येत असताना मुल्हेरची पेठ लुटली आणि मग त्या सातमाळा रांगेतनं खाली येत होते महाराज आणि मुघल वैजापूरहून आले. त्याच्यात दाऊद खानाचा माणूस होता, दाऊद खान कुरेशीचा, इखलास खान म्हणून होता. ते सगळे लोक चालून आले आणि स्वतः राजे लढायला उभे राहिले बरं का. म्हणजे असं नाही मी बैल घेऊन पुढे जातो तुम्ही लढा, नाही, स्वतः त्यांनी असं लिहिले, खासा राजा बख्तर घुगी घालून उभा राहिला. बख्तर घुगी म्हणजे बख्तर म्हणजे चिलखत, घुगी म्हणजे शिरस्त्राण. ते स्वतः राजे उभे राहिले तिथं, सडे सडे राऊत उभे राहिले आणि मग राजांनी ते युद्ध केलं आणि त्याच्यात मुघलांचा पराभव झाला.